नमस्कार मित्रांनो, कमावणं आणि कामी येणं दोन्ही पण गरजेचं आहे. कमावल्याने रोटी मिळते आणि कामी आल्यावर आशीर्वाद. एखाद्याला तुम्ही मनापासून पसंत करता आणि त्याला तुमची कदर नसेल तर ही त्याची बदनसीबी आहे, तुमची नाही. तर तुमची किंमत पाहिली असेल तर तर त्या डोळ्यांमध्ये बघा जे तुम्हाला मिळवण्यापेक्षा गमवायला घाबरतात. प्रेम खरं आहे की खोटं तेव्हा समजतं जेव्हा वेगळं होण्याचं ऐकूनच डोळ्यात पाणी येतं. व्यक्ती तर सगळ्या सारख्या असतात, पण फरक एवढाच असतो तर काही जखम देतात तर काही जखम भरून काढतात. दुसऱ्यांचं वाईट बघणं आणि दुसऱ्यांचं वाईट ऐकणं हे व्यक्तीचं वाईट बनण्याची सुरुवात आहे. लग्नानंतर स्त्रीच्या दोन गोष्टींवर पुरुषांची जास्त नजर असते. एक म्हणजे तिची चालचलन आणि दुसरं म्हणजे तिच्या आयुष्यात ती किती खुश आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते आणि आपलं चॅनल नवीन आहे तर तुम्ही असंच सपोर्ट करत राहा ही विनंती करते.